उपक्रम या ठिकाणी आरंभलेला आहे. मी एक दोन मिनिटं फक्त याची आपल्याला कल्पना सांगतो, कारण हा अत्यंत आगळा वेगळा शैक्षणिक प्रयोग आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने पुढाकार घेऊन ज्याला आपण सेक्शन 8 कंपनी म्हणतो, म्हणजे साधारणपणे हा ज्याला आपण धर्मादाय ट्रस्ट म्हणतो किंवा धर्मादाय संस्था म्हणतो, तिच्याशी समकक्ष असा हा प्रकार आहे. ही not for profit company आहे आणि हिचं स्वायत्त अस्तित्व आहे. आणि आपली जी संकल्पना आहे ती संकल्पना अशी आहे की केवळ मराठी संत परंपरा नाही, तर एकूण मानवी जीवनाला आकार देणारा म्हणून जो सगळा सात्विक विचार आहे, मग तो सगळ्या धर्मातला, सगळ्या संप्रदायांमधल्या, सगळ्या पंथांमधला, त्याचा एकत्रित अभ्यास एका सूत्रबद्ध पद्धतीने व्हावा. आणि तो अभ्यास हा अगदी बालवयापासून ते ज्याला आपण म्हणजे पोस्ट डॉक्टरल म्हणतो तिथपर्यंत, म्हणजे संतपीठाची संकल्पना जी आहे, हे एक स्वायत्त संतपीठ ज्याला आपण डीम्ड युनिव्हर्सिटी म्हणतो, तसं करण्याची ही आमची आत्ता प्रक्रिया आहे. त्याचा अगदी पहिला टप्पा म्हणजे आमची शाळा आहे. कारण एकदा वय वाढून विद्यार्थी झाला की तो आपल्या भाषेमध्ये बनचुका झालेला असतो. त्याच्यावरती त्याच्या मनोभूमिकेवरती संतांच्या बोलांचे संस्कार अगदी सुरुवातीपासून व्हावे आणि ती आपल्या जगण्याचा तो एक भाग व्हावा, ती मूल्यव्यवस्था, हा प्रयत्न या उपक्रमाच्या मागे आहे. याची संकल्पना पहिल्यांदा आमच्या राजू महाराजांच्या मनामध्ये 2014 साली रुजली आणि तिथपासून पुढची 4 वर्ष झपाटल्यासारखं त्यांनी, आपण कल्पना करू शकता की शासकीय यंत्रणेला हलवणं हे किती अवघड काम आहे, पण महानगरपालिकेसारख्या संस्थेच्या माध्यमातून हा उपक्रम साकार व्हावा यासाठी त्यांनी जे अतोनात कष्ट घेतले आणि आजसुद्धा तो संकल्प सुरळीत चालू राहावा म्हणून अखंड ते जे कार्यरत आहेत त्या राजू महाराजांना मी आमच्या संतपीठाच्या वतीने त्यांचं जे हृदगत आहे ते त्यांनी आपल्यापुढे मांडावं अशी मी त्यांना विनंती करतो. तुमचे सगळ्यांचे मार्गदर्शक.
कृष्णारी, मंचावरील सर्व मान्यवर, त्याचप्रमाणे माझे सहकारी, सर्वांचं प्रथमतः आभार मानतो. मला काही भाषण करता येत नाही बरं का, आणि सगळेच आता मोठे वक्ते आहेत, त्यांचं ऐकण्यासाठी तुम्ही आलात. पात्र वाढलेली आहेत आणि मीठ वाढण्याचं काम मात्र माझ्याकडं सरांनी सोपवलेलं आहे. तर हे मीठ वाढलेलं गोड मानून घ्या, कारण आळणी जर कधी पडलं तर मिठाचा पण उपयोग होतो, तसं मीठ वाढण्याचं काम मी करतोय. सरांच्यासाठी जर बोलायचं म्हटलं तर तुकोबारायांनी काही अभंग सरांसारख्या व्यक्तींसाठी लिहून ठेवलेले आहेत. आत्ता आपण ऐकलं, आम्हा घरी धन शब्दांचीच रत्न, शब्दांची रत्ने सरांकडे आहेत आणि तेच धन आहे असं तुकोबारायांनीच लिहून ठेवलं. परंतु आमच्यासारख्या पामरांसाठी काय? आम्ही शेतकरी कुटुंबातले न शिकलेले लोक, परंतु तुकोबारायांनी आमच्यासाठी सुद्धा फार मोठा ठेवा ठेवलेला आहे.
तुकोबाराय एका अभंगात म्हणतात, विठ्ठल आमुचे जीवन टाळ चिपुळिया धन. तर ते जे तुकोबारायांचे टाळ आहेत आणि ते धन आहे, ते ज्या गावामध्ये तुकोबारायांनी प्रसाद रूपी दिले त्यांच्या टाळकऱ्यांसाठी, त्या गावामध्ये माझ्यासारख्या पामराचा जन्म झाला आणि ते धन आमच्यासारख्याला मिळालं आणि त्याच गावामध्ये हे संतपीठ साकारतंय. ही एक तुकोबारायांची फार मोठी, म्हणजे आपल्यावर तरी मोठे उपकार आहेत तुकोबारायांचे आज रोजी. आणि मी इथं बाकी काही बोलणार नाही, मराठी भाषा हा माझा बोलण्याचा विषय नाही. मला फक्त आता सरांबद्दल थोडीशी माहिती द्यायची आणि थांबायचं. 2014 साली ही संकल्पना मनामध्ये आली. बऱ्याच वेळा सांगितलं की आमचे मित्र दादा, महेश दादा, आमचे आमदार, परंतु त्यावेळी ते मित्रत्वाच्या स्वरूपात होते, दत्ता काका वगैरे. तर ती संकल्पना मांडण्यात आली, पालिकेमध्ये मंजूर झाला विषय की आम्हाला काहीतरी हवं आहे, एवढंच पाहिजे होतं, आम्हाला काहीतरी हवं आहे, आमच्या वारकरी संप्रदायाला काहीतरी हवं आहे, एवढी मागणी माझी होती. त्यानंतर तिथे गेलो, मग ते अतिरिक्त आयुक्तांनी सांगितलं की आपण संतपीठाची उभारणी करूयात. तिथपर्यंत झाल्यानंतर आता आमच्या डोक्यापुढं प्रश्न पडला की आमच्यासारखं तर हे काय करू शकत नाही, यासाठी ज्येष्ठ आणि अभ्यासू व्यक्तींची गरज आहे. मोरे सर कोण मला माहीत नव्हतं. मग आम्ही चौकशा करू लागलो, कारण तोपर्यंत माहीत नव्हतं, परिचय नव्हता, काहीही नव्हतं. मग त्यांच्या पुतण्यांकडनं त्यांचा नंबरही मिळवला, त्यांची भेट घेतली आम्ही आणि मोरे सरांना पहिल्यांदा विनंती केली की असं कार्य आपल्याला करायचं आहे. सरांनी तत्क्षणी लगेच होकार दिला. फक्त सरांनी सांगितलं की हे कार्य अवघड आहे, त्यासाठी जोखमीने काम करावं लागेल. तर मीही त्यांना शब्द दिला की ही जबाबदारी मी पार पाडेल. आणि त्या दिवसापासून तर आजपर्यंत माझ्यासारख्याचा एकही फोन सरांनी टाळला नाही, कुठल्याही कामासाठी, अगदी क्षुल्लक कामासाठी सुद्धा सरांनी माझा फोन कधीही टाळला नाही. वेळोवेळी मार्गदर्शन केलं. आता टिळक सरांनी सांगितले की पहिली अभ्यासक्रम समिती तयार झाली, त्याच्यामध्ये सरच पहिले होते, पहिली निवड सरांची होती. त्यानंतर मग टिळक सर, भुकेले शास्त्रीजी, त्यानंतर आमचेच मित्र की जे आज याच संतपीठाचे प्राचार्य आहेत, आमच्या खांद्याला खांदा लावून काम करणारे आमचे मित्र प्राचार्य ज्ञानेश्वरजी गाडगे सर, त्यानंतर आमच्या भगिनी स्वातीताई मुळे, हे खंदे समर्थक मिळाल्यानंतर मलाही काही भीती वाटायचं कारण नव्हतं, कारण ते भक्कमच आहेत. आणि सरांनी यासाठी अभ्यासक्रम कसा असावा, काय असावा, अगदी सखोल अभ्यास केला आणि सरांच्या मतानुसार आपल्या महाराष्ट्रातील या मुलांनी आपल्या भारतीय संस्कृतीचा अभ्यास परदेशामध्ये कसा जाईल, परराज्यामध्ये कसा जाईल, हा सगळा उहापोह करून आत्ता आपण जे शिक्षण देतोय ते CBSE माध्यमातनं देतोय. आणि हीच आपली मुलं बाहेर जाऊन संतांचं आत्ता जे होतं आहे ना महाराष्ट्रामध्ये, हजारो कीर्तनं होतात, रोज हजार कीर्तनं होतात महाराष्ट्रात, बाहेर काहीच नाही. परंतु सरांचं मत असं जर असेल की हे बाहेर गेलं पाहिजे, परराज्यात गेलं पाहिजे, परदेशात गेलं पाहिजे, तर लवकरच मला तरी वाटतं की सरांच्या आशीर्वादाने लवकरच आपली मुलं किमान परदेशात किंवा परराज्यात जाऊन आपल्या संत वाङ्मयाचा प्रचार आणि प्रसार करतील आणि सरांचे आशीर्वाद आमच्या पाठीशी कायमच राहतील. टिळक सर आणि मोरे सर या दोन व्यक्तींनी जर हा हातभार लावला नसतं तर हे संतपीठ दप्तरामध्ये राहिलं असतं, कागदामध्ये गुंडाळून राहिलं असतं. परंतु ह्या व्यक्तींनी एवढं मोठं सहकार्य आमच्यासारख्याला केलं आणि हे संतपीठ फार मोठ्या प्रमाणात उभं राहिलं. काही लोक पाहून आलेत, पवार सर वगैरे तुम्ही पाहून आलात सगळेजण, तुम्ही पण पाहिले. जरूर संतपीठ पाहायला या, तिथली माहिती घ्या आणि ती माहिती घेतल्यानंतर आपल्याला कळेल की सरांचं खरं कार्य काय. सर लेखक म्हणून प्रसिद्ध आहेतच, परंतु सरांच्या मार्गदर्शनाखाली असं काही उभं राहू शकतं हे तुम्ही ते संतपीठ पाहिल्यानंतर कळेल. मला वाटतं पंढरपूरमध्ये पण एक शासन संतपीठ तयार करतंय, सरांच्याच मुखातून मी ऐकले, आणि त्यावरती सुद्धा सरांचीच नियुक्ती आहे, ती सुद्धा संकल्पना सरांचीच आहे. पैठणमध्ये सुद्धा संतपीठ आपल्या अगोदर ती कल्पना होती, परंतु ते आपण सगळेजण पाहून आलात, तिथं काही व्यवस्थित नाही, परंतु त्या पंढरपूरमधल्या संतपीठावरती सुद्धा सरांची नियुक्ती आहे. आणि शासनाने जर तो विचार लवकरात लवकर अंमलात आणला तर पंढरपूरचं संतपीठसुद्धा सरांच्या मार्गदर्शनाखाली फार मोठं होऊ शकतं, ही आपण आशा बाळगूयात. आणि पुन्हा एकदा मी सरांचं आभार मानतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.